सामान्य जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीनं एकोणतीस हजार ग्रामपंचायती या दोन हजार अठरा सालापर्यंत डिजिटल कनेक्टिव्हिटीनं परिपूर्ण करणार असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. राज्याच्या ग्रामीण जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीनं एकोणतीस हजार ग्रामपंचायती येत्या दोन हजार अठरा सालापर्यंत डिजिटल कनेक्टिव्हिटीने परिपूर्ण करण्यात येतील अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसंच लवकरच शेतकऱ्यांचं विजेचं फीडर हे सौर ऊर्जेवर करण्याचा निर्णयही सरकारनं घेतला असल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ते आज सांगलीच्या शिराळा येथील आयोजित शेतकरी मेळाव्यात बोलत होते. सांगली जिल्ह्यातील शिराळा येथील विविध विकास कामांचं उद्घाटन आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. शिराळा मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचे यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, शिराळ्याचे आमदार शिवाजीराव नाईक यांच्यासह मान्यवर मंडळी उपस्थित होती. यानंतर पार पडलेल्या शेतकरी मेळाव्यात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज डिजिटल कनेक्टिव्हिटीमुळे आमूलाग्र बदल होत आहेत. शेकडो किलोमीटरवरील रुग्ण मुंबईमधील डॉक्टर तपासणी करून उपचार करू शकतात. त्यामुळं ग्रामीण भागातील रुग्णांच्या आरोग्याच्या सोयीच्या दृष्टीनं दोन हजार अठरा सालापर्यंत एकोणतीस हजार ग्रामपंचायतींपर्यंत डिजिटल कनेक्टिव्हिटीनं जोडण्यात येतील अशी माहितीही यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली.
त्याचसोबत त्या ठिकाणी I T connectivity, digital connectivity देखील आपण आणा, कारण आता राज्यामध्ये आपण आरोग्याच्या क्षेत्रामध्ये एक नवीन क्रांती करतोय. राज्याच्या आरोग्य सेवांमध्ये आपल्याला माहिती आहे, अनेक वेळा ग्रामीण भागामध्ये डॉक्टर जायला तयार होत नाही, स्पेशलिस्ट तर जातच नाहीत. आणि म्हणून आता आपण डिजिटल कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपले प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, आपले उपजिल्हा रुग्णालय असतील, यांना चांगल्या हॉस्पिटलशी जोडण्याचं काम सुरू केलं. परवा आम्ही एक प्रयोग केला आणि मुंबईच्या जे जे हॉस्पिटलला आठशे आठ किलोमीटर दूर नागपूर जिल्ह्यातल्या एका सुदूर हॉस्पिटलशी, प्राथमिक आरोग्य केंद्राशी आम्ही त्या ठिकाणी जोडलं. जोडलं म्हणजे काय, तर थेट त्या ठिकाणी रुग्ण आठशे आठ किलोमीटर दूर बसला होता.